खरं तर 7 जून म्हणजेच भाजपचे गटनेते तथा भाजपचे जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांचा वाढदिवस जो आहे तो दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपत जो आहे तो साजरा केला जातो. आणि याच विषयी जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात विविध सामाजिक कार्यक्रम पार पडले जातात, परंतु एक वृक्षारोपणाचा आगळा वेगळा कार्यक्रम जो आहे तो बदलापूर शहरात राबवला जातो. याच विषयी बोलण्यासाठी माजी नगरसेवक अण्णा कुलकर्णी सर असणार आहेत. सर, काय सांगाल, राजन घोरपडे यांचा वाढदिवस नेहमीच आपण एक सामाजिक बांधिलकी जपत पार पाडत असतो, यंदा काय नवीन बदलापूरकरांना पाहायला मिळणार?
नमस्कार. राजन घोरपडे यांचा दरवर्षी 8 जूनला वाढदिवस असतो आणि दरवर्षी त्यांचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने ते करतात, कुठलाही भपकेबाजपणा नसतो. पण वाढदिवस साजरा करताना ते एक काळजी घेतात की समाजासाठी मी काय करू शकतो, समाजाला माझ्या वाढदिवसानिमित्त काय फायदा होऊ शकतो याचा ते नेहमी विचार करतात. आणि यावर्षीही त्यांनी तो विचार केला आणि बदलापूरमध्ये यावर्षी पूर्व आणि पश्चिम दोन्हीकडे मिळून 500 जांभळाची झाडं लावण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. की 500 जांभळाची झाडं लावायचं वैशिष्ट्य मुद्दाम का लावतात की बदलापूर हे एकेकाळी जांभळासाठी फेमस होतं, तांदळासाठी पण फेमस होतं. म्हणजे मुंबईला जर तुम्ही कधी स्टेशनच्या बाहेर गेलेत तर तिथे बदलापूरची जांभूळ, बदलापूरची जांभूळ असं बोलून जांभळ विकली जायची. पण गेल्या काही वर्षात बदलापूर शहरामध्ये किंवा बदलापूरच्या शहराच्या आजूबाजूला ही म्हणजे जंगल कमी होऊन सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं जास्त वाढलं आणि त्यामुळे जांभळाची रोपं ही फार कमी राहिलेली आहेत. बदलापूरचं जांभूळ हे फारच प्रसिद्ध आहे. खरं तर जांभूळ हेच औषधी आहे, पौष्टिक आहे, पण बदलापूरचं जांभूळ हे इतर जांभळांपेक्षाही जास्त दर्जेदार जांभूळ आहे हे आता सिद्ध झालंय. आणि त्यामुळे 500 जांभळाची झाडं लावून ती 500 जांभळाची झाडं जगवणं हे राजन घोरपडे यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि जांभळाची झाडं आपण लावून, लोकांनी जांभळाची झाडं लावून ती वाढवावी. जांभळाच्या झाडात उत्पन्न चांगलं येतं. पूर्वी एकेकाळी शेतकरी जांभळाच्या झाडांमधनं पण उत्पन्न चांगलं घेत होते, पण आजकाल बदलापूरला जांभळाची झाडच राहिलेली नाही. त्यामुळे राजन घोरपडे यांची इच्छा आहे की जी जांभळाची झाडं हळूहळू कमी होत चालली आहेत शहरामधनं, ती परत या शहरात किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये जांभळाची झाडं लावावी आणि या भागातले जे आदिवासी लोक आहेत किंवा शेतकरी आहेत यांनी जांभळातून उत्पन्न घ्यावं, यासाठी लोकांना प्रोत्साहन देण्याकरता जांभळाची झाडं लावण्याचा निर्णय राजन घोरपडे यांनी घेतलेला आहे.
काय आवाहन कराल आणि सकाळी किती वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होणार आहे?
सकाळी 9-10 वाजता चालू होईल. पूर्व पश्चिमेला दोन्हीकडे होणार आहे. आता त्यांनी पहिल्या टप्प्यात 500 झाडं लावायचा निर्णय घेतलाय, पण ती झाडं लावताना त्यांनी असं सांगितलंय, जो झाड लावेल त्यांनी ते झाड जगवावं पण.
नक्कीच.
त्यामुळे राजन घोरपडे यांची इच्छा आहे की तुला तुझी ताकद किती आहे, 10 झाडं लावायची तर तू 10 झाडं लाव, पण ती 10 झाडं जगवायचा प्रयत्न कर. समजा तू एक झाड लावलं ते झाड जगवणं हे त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि त्या आम्ही सर्वच कार्यकर्ते या त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो.
नक्कीच. खरं तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर राजन घोरपडे यांचा वाढदिवस जो आहे तो एक समाजाचं भान जपत, सामाजिक भान जपत आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर 7 तारखेच्या सकाळपासूनच जर जांभळाची 500 झाडं लावायचा संकल्प जो आहे तो राजन घोरपडे आणि संपूर्ण टीमने घेतलेला आहे. खरं तर बदलापूर शहराला एकेकाळी जर आपण पाहिलं तर जांभळांचा एक मोठा इतिहास होता, जांभळांचं एक हब मानला जायचा, परंतु कुठेतरी बदलत्या बदलानुसार जर आपण पाहिलं तरी संस्कृती कमी होताना पाहायला मिळते. परंतु त्या संस्कृतीचं जतन, त्या हिरवळीचं जतन, त्या निसर्गाचं जतन करण्याचं काम जे आहे ते राजन घोरपडे यांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी करताना पाहायला मिळत आहे. तुर्तास एवढंच. व्हिडिओ जर्नलिस्ट दिव्या जाधव सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.